हातात चॉपर घेऊन पन्नास हजार रुपयांची खंडणी मागणारा सराईत गुन्हेगार किशोर बरू क्राईम ब्रँच युनिट एकच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत किशोर बळीराम बरू या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. सदर आरोपी फरार असल्याने त्याचा शोध घेत असताना क्राईम ब्रँच युनिट एक कडील पोलीस अंमलदार नितीन जगताप आणि अप्पा पानवळ यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील फरार आरोपी किशोर बळीराम बरू हा सातपूर परिसरात येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. सदर आरोपीला याच्या विरोधात सरकारवाडा, गंगापूर, पंचवटी, इंदिरानगर, अंबड, भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत.
बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा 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 बालेकिल्ला.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार महेश साळुंखे, उत्तम पवार, नितीन जगताप, अप्पा पानवळ, राहुल पोलखेडे, राम बर्डे, पोलीस हवालदार सकराम पवार आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.